Yogesh कदमांच्या कुटुंबियांकडून ऑर्केस्ट्राचा परवाना परत करण्यात आलेला आहे. सावली बारमधील ऑर्केस्ट्राचा परवाना त्यांनी परत दिलेला आहे. केवळ रेस्टो बार आणि हॉटेलचा परवाना सोबत ठेवण्यात आलाय. विरोधकांच्या मागणीनंतर कदमांनी बचावात्मक पवित्रा घेतलेला आहे. तर या संपूर्ण प्रकरणावरून अनिल परब हे आक्रमक झालेले होते. अनिल परबांनी सभागृहात देखील अनेक सवाल उपस्थित केलेले होते, टीका केलेल्या होत्या. आपल्याकडे अनेक पुरावे आहेत, ते आपण सादर करू असं देखील त्यांनी सांगितलेलं होतं. आणि या सगळ्या टीकेनंतर आता कदमांनी बचावात्मक पवित्रा घेतल्याचं दिसतंय. आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत जोडले गेलेत. कृष्णात, सावली बार प्रकरणावरून अनेक आरोप झालेले होते, Yogesh Kadam यांच्यावर लक्ष्य करण्यात आलेलं होतं. आता त्यांच्या कुटुंबियांकडून ऑर्केस्ट्राचा हा परवाना परत करण्यात आलाय.
गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांच्या आईच्या नावे हा सावली बार होता आणि त्या ठिकाणी मुंबई पोलिसांनी धाड टाकून 22 बार पालकांना पकडलं गेलं होतं, ताब्यात घेतलं होतं आणि त्याचबरोबर 4 कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर हा खऱ्या अर्थानं वाद सुरू झाला होता. तो आता जो ऑर्केस्ट्राचा परवाना आहे तो त्यांनी परत केलेला आहे आणि जो रेस्टो बार आणि हॉटेल आहे त्याचा परवाना मात्र ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर ज्याच्यासोबत हा सुरुवातीचा करारनामा केला होता त्याच्यासोबतचा करारनामा हा अगोदरच रद्द केलेला आहे. त्यामुळं कुठेतरी वाद होताच आणि विरोधकांकडून राजीनाम्याची मागणी होताच आता Yogesh Kadam यांनी हा बचावात्मक पवित्रा घेतल्याचं मानलं जात आहे.
नक्कीच धन्यवाद कृष्णा, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.